कोतोली महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन. कोतोली तालुका पन्हाळा येथील Shripatrao Chougale arts and science कॉलेजमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग व Shripatrao Chougale arts and science college यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले.
दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री मंगल प्रभात लोढा हे होते. यासाठी ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर KS Chougale, संस्था सचिव शिवाजीराव पाटील, संस्था संचालक डॉक्टर अजय चौगुले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या कौशल्य विकास केंद्राचा लाभ महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी घ्यावा असं आवाहन प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केलं. कार्यक्रमास अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर BN Ravan, junior विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.